सह्याद्रीच्या डोंगरात उभा असलेला हा गड इतिहासाची साक्ष देणारा, छत्रपती shivaji maharajांच्या पराक्रमाचा साक्षीदार. तीन हजार चारशे पन्नास फूट उंचीवर हा दुर्ग किल्ला लोहगड. आज आपण चाललो आहोत त्या रणभूमीकडे जिथे महाराजांनी आपल्या मराठ्यांच्या बरोबर इतिहासातील सुवर्ण पान कोरले.
Hello everyone, it's me Yash. Welcome back to my channel. Me actually plan केला आहे लोहगडला जायचं. सो एवढ्या मॉर्निंगमध्ये लोहगडला जायचा प्लॅन असा आहे की आत्ता आत्ताच पाऊस क्लिअर झाला आहे आणि पाऊस क्लिअर झाल्यानंतर फर्स्ट जे म्हणतो ना आपण क्लाउड फॉर्मेशन्स होतात आणि क्लिअर स्काय दिसतं, ते खूप सुंदर दिसतं. सो त्याच्यामुळं हा प्लॅन आता केलेला आहे आम्ही. आणि बाईकवरनं जायचं कारण म्हणजे आत्ता जिम स्टार्ट केलंय. सो काल लेग्स मारलेत भरपूर सारे आणि आज परत ट्रेकिंग करायचं आहे. सो खूप हेक्टिक होईल, त्यामुळे बाईक नाही घेतली. सो आज कारमध्ये जातोय. आपला ड्रोन सोबत आहे आपले आणि आपले कॅमेरे आणि every setup is ready. So फटाफट आता आम्ही निघतोय. Let's start the journey. आणि तुम्हाला खूप ब्युटिफुल drone shots. लोहगड आत्ता आपल्या युनेस्को जी वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, सो त्याच्या अंडर आलेलं आहे. ती खूप चांगली गोष्ट आहे. सो आणि पहिल्यापासूनही लोहगड खूप सुंदर होतं. सो आपण स्टार्ट करूयात आपला ब्लॉग आणि या जर्नीला माझ्यासोबत तुम्ही एन्जॉय करा. चलो. हे आम्ही आता एक मस्त लोहगडच्या आधी थांबलोय. खूप भारी असा फॉग आहे. काय म्हणतो ओम्या भाऊ, कसा आहे एन्व्हायरमेंट?
एक नंबर वातावरण आहे.
एक नंबर वातावरण आहे सध्या तरी. ही आमची इथं अशी बलेनो आपली गाडी लावली आहे. खरंच खूप सुंदर वातावरण आहे असं. फक्त रोड खूप खराब आहे आणि खूप केअरफुल यावं लागतं. ॲक्च्युली रोडची हालत खूप खराब आहे, कारण हे बघता ह्याच्या मागं खूप स्टीप स्लोप आहे आणि खड्डे आहेत. म्हणजे तुम्ही गाडी जोरात पळायला गेलात तर खड्ड्यात जाते डायरेक्ट. सो ते फक्त एक करा, म्हणजे आरामात यावं लागतं. पण बाकी एन्व्हायरमेंट खूपच सही आहे. म्हणजे सकाळी आल्यामुळं असं थोडंसं फॉगी झालंय हे, नाही तर नऊ वाजता आपल्याला तिथं जाऊन बघायचंय, नऊ वाजता चालू होते किती वाजता चालू होते.
थोडं कमी म्हणजे गड दिसायला चालू होईल.
हा, आता हळूहळू कमी होत जाईल ना, सकाळी सकाळी जास्त आहे खरं.
आता फॉग.
हा, समजा बंद असेल ना, काय करू, लोणावळ्याला येऊ, नाश्ता करू, मग परत येऊ वाटलंच तर.
असं वाटतंय आम्हाला की इथं म्हणजे मॅपवरती लिहिलं आहे की नऊ वाजता ओपन होतं, तर आम्ही म्हटलं चला ट्राय करूयात, लवकर जायचं. <laughs> माहीत नसल्यावर असं होतं बाई. आम्ही आलो तर खूप लवकर होतो ॲक्च्युली, पण लोहगडचं असं आहे की नऊ वाजताच चालू होतो. सो तुम्ही नऊ वाजताच ट्रेक करू शकता. माकडं तुम्ही बघू शकता मागं. सो आता आम्ही थांबलो इथं गाडीत, मी तर झोपलो होतो, आत्ता उठलो जस्ट. सो पावणे नऊ झालेत, एक पाच मिनिटात आता एंट्री चालू होईल. ट्वेंटी फाय रुपीज फीस आहे आपली. सो आणि क्लाउड्स पण आता क्लिअर झालेत चांगले, म्हणजे आधी सकाळी सकाळी खूप ढगं होते, खूप धुकं होते, तर क्लिअर झाले. ड्रोन व्ह्यू पण आम्ही घेणार स्वतः पाच मिनिटांतर जसं गेट उघडते. सो नऊ वाजता गेट उघडतं, त्याच्या आधी येऊन काही फायदा नाही आपल्याला इथं. सो ते एक आपल्या लक्षात घेतलं पाहिजे लोहगडला येताना. Of ticket
ticket अरे बाबा, खूपच गंभीर एक्सपिरियन्स आहे.
हाँ, कैसा लगा आपको पच्चीस रुपए टिकट के लिए?
धावत धावत पळत यावं लागतं तेव्हा कुठे आपल्याला तिकीट भेटतं.
कैसा मजा? अरे वो देख ना भाई,
हा,
तिकीट का फायदा हुआ क्या?
असा नजारा बघायला मिळतो.
हा, ही भुयार आहे, तिथून आपण आत जात आहे लोहगडच्या एंट्रन्सला. अरे वा. सो इथून तुम्हाला खालची पहारेदारी करण्यासाठीचा असा हा कोबा किंवा एक द्वार म्हणू शकतो, जिथून जर कोणी शत्रू आले तर इथून त्यांच्यावर वार करण्यासाठी हा ओढा लागलेला आहे. तो आहे विसापूर फोर्ट. खूप सुंदर दिसतं ॲक्च्युली. आपल्याला थोडं स्काय क्लिअर झालं, आपण ड्रोन व्ह्यू घेऊया, but it looks mesmerizing actually.
lohagad हा किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा परिसरात आहे. इथं येण्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन लोणावळा इथून बस किंवा रिक्षा, शेअरिंग रिक्षा अशी भेटू शकते.
लोहगडचा इतिहास खूप जुना आहे. सातवाहन, चालुक्य, यादव, बहमनी, निजामशाही असे अनेक राज्य वंश इथं होते आणि अखेर हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतले. किल्ल्याला चार दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महाद्वार. इथलं खास म्हणजे इथं असलेला विंचू कडा. वरून पाहिला की तो विंचूच्या शेपटीसारखा दिसतो. हे इथलं मुख्य आकर्षण.
मग कसा होता ट्रेक बाबा?
मस्त, एक नंबर,
कसं वाटलं? छान आहे की नाही बाबा?
एक नंबर.
पण आपल्याला आपल्याला जास्त ड्रोन शॉट काढता आला नाही.
दमायला झालं.
हे काय चिंच आहे, ही कैरी आहे बरोबर, पेरू आहे, काकडी आहे, कोकम आहे, स्वीटकॉर्न.
पेरू ठीक आहे.
काय काय मठ्ठा आहे ना तो?
मोठा आहे ना?
हम्म घ्यायचा आहे का?
नाही नाही, मोठा नको.
आमची काकडी तयार होती आहे मस्तपैकी. तर तुम्ही बघितलंच असेल की हा ट्रेक किती मेस्मरायझिंग आणि ब्युटिफुल आहे. ॲक्च्युली काय झालं, आम्ही लवकर निघलो होतो सकाळी, पण प्रॉब्लेम काय झाला की नऊ वाजताच एंट्री स्टार्ट होते, कारण की तिथं आता युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट जसं डिक्लेअर झालंय. सो नऊ ते पाच टायमिंग आहे आणि नऊ वाजता तुम्ही एंट्री केल्यावर पंचवीस रुपये तुमची फीस आहे तिथं. आणि खूप मी म्हणेल इझी टू मॉडरेट ट्रेक आहे, not very difficult, very easy आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि वरती गेल्यावर तुम्हाला खूप ब्युटिफुल असे व्ह्यूज आहेत. का इझी आहे? कारण की तुम्ही पायथ्याशी जाऊन गाडी लावू शकता, तर तिथून फक्त तुम्हाला स्टेअर्सनी एक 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 पाचशे सातशे स्टेअर्स आहेत, खूप जास्त नाही आहेत. बट वरती गेल्यानंतर खूप ब्युटिफुल व्ह्यू दिसतो, कारण की विसापूर फोर्ट पण स्ट्रेट एक्झॅक्टली समोरच आहे. तो एवढा मस्त असं व्ह्यू दिसतो ना. सो नक्की तुम्ही व्हिजिट करा हा फोर्ट. जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा माझ्या चॅनलवरती. चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में.